उत्पादन वाढलं पाहिजे, त्या शेतकऱ्याला मार्गदर्शन झालं पाहिजे. नुसतं केळी पिकवून चालणार नाही, ती निर्यात करण्यासाठी ड्रायपोर्ट केलं पाहिजे. निर्याताच्या माध्यमातून आपली केळी जर जगभरात गेली तर जगभरातले पैसे माझ्या शेतकऱ्याला मिळतील आणि मग उद्योग व्यवसाय वाढेल. आपल्या सामान्य लोकाला ऊसाच्या तर बाबतीत आहे धक्का, केळी असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असतील, बेदाणा असेल, आज आपल्याला दुधाच्या बाबतीत काय अवस्था, एक उदाहरण सांगतो तुम्हाला. दोन बाजू आहेत. तुम्ही विठ्ठल कारखान्याला निवडून दिलं मला, सहकारी होता, माझा वारसा नसताना तुम्ही दिलं. आता या समोरचा उमेदवार रणजित भाई आला, त्यांच्या वडिलामुळं दूध जिल्हा दूध संघाला चेअरमन केलं, ती बी सहकारी, आपला बी आपला बंद पडला होता, बिल नव्हती दोन वर्ष, त्यांचा चालू होता. अडतीस हजार दूध संघाचं रोजचं दूध होतं. आपला बंद पडलेला चालू करताना लोकांना वाटायचं मागची देऊन शंभर रुपये कमी दिलं तरी चालतंय, पण चालू राहावा. आता ह्याचा चालू आहे अडतीस, ह्यानं एक लाखावर नेलं दूध आणि आता काय केलं, बंद करून टाकलं. त्यांनी काय केलं, जिल्हा दूध संघाच्या जागा ऐकल्या, मुंबईची वाशीतली मेन मार्केटमधली जागा ऐकली, आम्हाला कानावर आलं साठ कोटी कमिशन खाल्ले. पंढरपूरची दूध संघाची जागा पंढरपूर दूध संघाला ऐकली, बार्शीची ऐकली. आणि मग मला सांगा त्यांनी काय केलं, मला तुम्ही निवडून दिलं, मी बंद पडलेला कारखाना चालू केला, शंभर कमीची अपेक्षा होती, पण मी जिल्ह्याचा भाव वाढवला. मला सांगा यांच्या पण हातात दूध संघ होता, आज दुधाचा भाव खाली पडले, याने मी धडा केला असता आणि भाव वाढवून दिला असता, सगळ्यात दूधवाल्याला पैसे मिळले असते ना. आपण कसं ऊसवाल्याला दिलं, कारखाना साखर सगळंच अडचणी सांगायची, मी अडचणी सांगितल्या का, मी रिझल्ट दिला, त्यांना काय केलं, अडचण सांगितली बंद केला, आपण बंद चालू केला, त्यानं चालू, मग फरक समोर आहे ना. पण आता साधं बघा, वीस तारखेला परीक्षा आपली बरा, तेवीस तारखेला आता तुम्हाला प्रश्न येतो प्रश्नपत्रिकेत, कॉलेजला आहे ना, कॉलेजला आल्यावर प्रश्न येतो, हे प्रश्न याचं उत्तर. आता तसं बघा मला प्रश्न, आता सांगवे रस्ता करायचा आहे, आपल्याला दहा मीटरचे बंधारे करायचे, सभामंडप करायचा आहे, गावात सुखसुविधा करायच्या आहेत, आपल्याला संशोधन केंद्र करायचे, निर्यात केंद्र करायचंय, एम I D C करायची आहे, करकंबला नगर परिषद करायची आहे, आपल्याला इथं सब रजिस्टर ऑफिस झालं पाहिजे, अप्पर तहसील आलं पाहिजे. ही मी प्रश्नपत्रिका सोडवतोय. समोरनं काय चाललंय बघा, मी इकडं प्रश्नपत्रिका रात्रंदिवस दोन तास झोपतोय, रात्रभर अभ्यास दिवसभर करतोय, रात्री दिवस करून सोडवतोय. समोरनं काय करतोय, रणजित भाईला तोंडात लॉलीपॉप देतोय, दादा सोडवत देतोय. खरं खोटं आहे? रणजित भाया लॉलीपॉप घेऊन बसलाय आणि प्रश्न कोण सोडवतोय? आता परीक्षा कोणाची आणि सोडवतोय कोण? बरोबर बोललो चुकीचं आहे? मला सांगा, निवडणूक आहे, एका बाजूला त्यांना मूळ आपण एवढा अजेंडा मांडला, काय होणार मांडला मतदारसंघात, त्यांनी मांडला का? पण निवडणूक लागायच्या आचारसंहिते आधी मांडला, आपण जाहीर मांडलं विजन, त्यांनी मांडलं. मग मला सांगा, तुम्ही मत मागायला येताना का मत मागणार? तुमच्यात काय तर कारण पाहिजे, आहे का कारण? त्यांच्या बाबतीत मला सांगायचा उद्देश एवढाच आहे, मत का द्यायचं की जर मतदार त्या उमेदवाराला नाही पटवून देता आलं तर मत कसं देतील लोक? पण मी मत का द्यायचं ही सांगतोय, काय केलं ती सांगतोय, पुढं काय करणार ती सांगतोय. या गोष्टी करायसाठीच निवडणूक असते. मग निवडणुकीत त्यांचं राहिलं बाजूला, आणि ती म्हणते ती काय माहिती आहे का, बेचाळीस गावात तुम्ही बघा, अठ्याहत्तर गावात फिरू देत नाही. ही काय पद्धत आहे हो? आपण कधी म्हणलो का बेचाळीस गावात त्यांना?
गावातले आता फिरू नका म्हणली कोण तुम्हाला? त्यांनी म्हणायचं कामच आहे. गावातली कोण म्हणली का? त्यांच्या गाड्या होत्या.
नाही नाही, या लोकांनी आपण कधी म्हणलो का त्यांना फिरू नका? त्यांनी तुम्हाला म्हणायला तुमच्या आबाला म्हणलेलं आवडतंय का? बरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे उभा आपण. बरं, मत मागायला सगळ्या ही भाषा कशी हो? बरं, स्टेजवर आमदार साहेब बसले आणि त्यांच्यात एकच बोलतोय, मग त्यांची संमती आहे का नाही? ही बोलणं योग्य आहे का? आज मला सांगा, ही आपण पंधरा वर्षात त्यांना कधी म्हणलो का? आणि जर आपल्याला अशा भाषा करत असतील, बघतो करतो येऊ देत नाही, योग्य आहे का? हे पटतंय का आपल्याला? त्यांच्या तिथं बघा परिस्थिती सावंत, कालपर्यंत वीस वर्षी एकमेकावर लढली आणि आता एक झाली. कशासाठी झाली?
मी जनता पैशावर विकली जात, जनता स्वाभिमानी आहे, यांनी काही करू द्या जनता. मला काल एक जण व्हिडिओ बघितला की कोणतं खुरपतंय आजी मावशी, आणि ती म्हणते पाचशे पेक्षा आम्हाला पाचशे टनाला मिळेल. लोकांना त्याच्यात आनंद आहे. तुम्ही कोंबड्या देऊ नका कुणाला, तुम्ही त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करायला त्याच्या कष्टाचं कामाचं द्या ना, तुम्हाला कशाला काय लागतं. परंतु आज त्यांच्याकडे बोलायला काही नाही. आज ते वेगळ्या पद्धतीने प्रचार करतायत. आता आपल्याला वेळ आली आहे योग्य पद्धतीने विचार करायचे. आता आपल्यातली काही काही ती तिकडे जी फिरत असतील, माझं त्यांना म्हणणं आहे तुम्ही व्हिडिओ काढून त्यांना ऐकवा. बघा, मला सांगा, सांगते पांडुरंग परिवाराचा पाठिंबा आहे, विठ्ठल परिवाराचा पाठिंबा आहे. मी मागच्या भाषणात बी सांगितलं, एकदा तर प्रशांत परिचारक साहेबाला, भगीरथ दादांना किंवा कल्याणराव काळे साहेबाला, गणेश दादांना, युवराज दादा पाटील साहेबाला कुणाला नेऊन माढ्यात सत्कार केला फोटो दाखव. मत पाहिजे, आपली लोक नको. मी तिकडं उभा राहायला आले की म्हणते ती बाहेरच आहे, मग तुम्ही नव्हता ना. पण माझं स्वतःच गाव आपलं या गाव माढा मतदारसंघात आहे, मतदार आहे. उभा राहायच्या घटनेला अधिकार दिला. त्यांचं गाव कुठं आहे? तीच उपरी. मला हेच कळत नाही. आता मला सांगा, ती म्हणते ती तुमचं काय, तुमचा भाऊ छत्तीस गावावर आमदार झाल्याला चालतोय करमाळ्यात, आणि आम्ही बेचाळीस वर नाही व्हायचं, व्हायचं का नाही? मग ही ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे नाही. मग त्यांनी त्यांची गोष्ट विचार करतात. आपण तिकडची परिस्थिती अशी आहे, तिकडं लोकांना सांगतील बेचाळीस गाव त्यांचं काय खरं नाही, आणि इकडं म्हणते ती तिकडून आम्ही एवढं लीड आणणार, तिकडून जास्त लीड येतं आपल्यापेक्षा. आता मोठे दादा विजयदादा मोहिते पाटील खासदार साहेब सगळी अख्खी फॅमिली कालपासून प्रचार करते माया. तिकडून चौदा गावात तर जोरात आहे, तिकडून आपण आहे. मग मला सांगा निवडणूक कशी आली टप्प्यावर? मग तुम्ही सांगितलं तसं ज्या दिवशी पवार साहेबांनी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं तिकीट दिलं त्या दिवशीच गुलाल. आता फक्त लीड मोजायचे. त्यामुळं या निवडणुकीत मी अधिकीचा वेळ घेत नाही, परंतु आपली जेवढी कामं आहेत ती येऊन बसून त्या ठिकाणी सगळी कामं मार्गी लावून, ती आत्ता जी फिरती ती ती बी आपली जाईल, त्यांना बी मी फोन करतो, ती बी आपलंच करणार आहे, ती काय काळजी करू नका.
ही बी काय आपल्या बाहेरची नाही, ती आपलीच आहे, ती जीवाभावाची आहे. ती काय अडचणी असलेल्या समजून घेऊ. पेटी फुटल्यावर त्यांना कळत तालुका कसा आहे. त्यामुळं आपली गावं आपल्याला आपलीच लोक आहेत, ती ही आपल्याला सोडून जाणार नाही. ती त्यांनाही माहिती आहे त्यांनी किती पंधरा वर्ष अपघात केले. आज विचारायला आली, इतके दिवस विचारत होती का? त्यामुळं आता मोडून टाकायला लागली आपण उभं राहायचं म्हणल्यावर आधी टाकत होती का? आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून उद्या निवडणूक जिंकायची आहे. आपण
पंधरा निधीच नाही, दहा हजार आम्ही दिलाच नाही. बाकीच्या गावात यादीत नाव आली, आपल्या गावात आलं.
मी तुम मी लेटर पॅड सह्या करून देतो, काय लिहायचं आहे ते द्या तुम्ही. तुम्हाला लेटर पॅड सह्या करून देतो, काय टाकायचं एवढा टाका. सगळं त्यांनी जे केलं नाही ते सगळं करायचं आपल्याला, काय शिल्लक ठेवायचं नाही का? तुम्ही काहीच काळजी करू नका.
तीन लाख टाकला बा त्या झेंड्यापासून तिकडे बेंगलोर रस्त्याला.
तीस पोरं होती आपल्या कामाला, तीस वर त्यांनी पंचेचाळीस पोरं केले. ते त्यांनी बोललंय, त्यांनी काय केलंय, पगार आपल्याला पडना, मग कामगार वाढवायला चालू केले.
अजून भरती चालूच आहे.
आता हे किती लोक जाते ते काय कळत नाही.
मी ऐका, मी तुम्हाला सांगतो, साईडला बसली असतील त्या पोरांना पण सांगतो की पोरं आपली जाईल. त्या पोरांना मी सांगतो, दोस्तांनो भिऊ नका, मी आहे तुम्हाला, तुम्हाला मी कामावर घेतो, लय काळजी करू नका. ही त्यांच्याला विचार करू नका. आणि काही जरी झालं तर तुम्हाला सांगतो की उद्याची निवडणूक ही कारखाना कामगार ह्याच्यावर नाही, ही निवडणूक राज्याचं चित्र बदलणारी आहे. उद्या मला सांगा, आपला आवाज विधानसभेमध्ये पोहोचवला पाहिजे का नाही? ही पोचवण्याची निवडणूक आहे. उद्या मुंबईवरनं खिचून मंत्रालयातून निधी आणण्याची निवडणूक आहे. जर त्या ठिकाणी साधं उदाहरण सांगा, त्या पोरांनी बी म्हणावं मला एक साधं, माढ्याला दुष्काळ, मोहोळला दुष्काळ, मंगळड्यात दुष्काळ, सांगोल्याला दुष्काळ, माळशिरसला दुष्काळ, पंढरपुरात पाऊस पडतो. मला सांगा, दुष्काळ निधी मिळाला का? विमा मिळाला का? मग आपल्याला लाभ झाला का? मग मला सांगा, आमदाराचं काम नाही का? मग ही विचार करणार आहे का नाही आपण?
तालुक्यातला आमदार नसल्यामुळं
बाबासाहेब बाबासाहेब पलीकडच्या मोटरा चालते रात्र दिवस आणि आमच्या किती जोडा जातो, आम्हाला एवढं सुद्धा जमत नाही.
आता मला सांगा, उद्या मी आमदार आहे आणि डीपी सोडवायला आला, डीपी सोडवायला आला तर मी फोन लावून दिला वायर म्हणला, आणि मी त्याला सांगितलं सोडवायचं नाही, सोडवायचं धाडस आहे तुझं. साधं सांगतो तुम्हाला, साधं लय खोलत नाही तर हाय का धाडस? एखादा अधिकारी लय नाटक करायला लागला, त्याची कपाळ भरून चल बाहेर, त्याला विचार करायची गरज नाही. माझ्या शेतकऱ्यासाठीच मला निवडून देणार आहेत लोक, मी त्यांच्यासाठी काम करणार. मला काय त्या अधिकाऱ्यांना हप्ते घ्यायचं नाही. माझ्या घरात कोण कॉन्ट्रॅक्टर नाही, मी तसली भानगडी बी नाही, मी यांच्यासारखं कमिशन बी खात नाही. त्यामुळं आपल्याला उद्या मला एक साधं सांगा, आता सांगवीच्या माणसाला एखादं काम आहे, रेशन कार्डाचं नावाचं खराब झालं काहीतरी, त्याला काम करायला आमदार साहेबाकडे जाताना पंढरपुरात ऑफिस आहे का? बोसपाटीला, करकमला, माढ्यात आहे का? तीस वर्ष आमदार म्हणून. मग मला सांगा, त्या बिचाऱ्यानं जर रेशन कार्डाच्या कामाला तिथं जायचं म्हणलं तर चालणार का? मग कसं काम करणार? मला आपल्याला हे सांगायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. एखादं वाट चुकत असलं तर त्याला सांगा, ही काय ग्रामपंचायत ही नाही, ही महाराष्ट्राची निवडणूक आहे. विचार करा, पवार साहेबांना हात बळकट करायचे. अरे वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी तो माणूस लढतोय, या वयात त्या माणसाचा विचार करून आपल्याला निवडणूक लढायची आहे. आपल्याला पण माहिती आहे ही निवडणूक ही पवार साहेबांना त्या ठिकाणी करण्या वेगळ्या बाजूने नेण्यासाठी चालली आहे. उद्या आपल्याला पवार साहेबांचे हात बळकट करायचे, पवार साहेबाचा विचार आपल्याला आणायचा. आज आपण खासदार बदलला, आता आमदार, नवा खासदार, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून वीस तारखेला मतदान रूपी आशीर्वाद द्या, मला काम करण्याची संधी द्या. मी तुम्हाला दिलेल्या संधीचं सोनं करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करेल एवढा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.